लाडक्या बहिणींनो, हे बघा, 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले, बरोबर? जे 1500 रुपये आले तुम्हाला ते जून हप्त्याचे 1500 रुपये ते, परंतु आता तुम्हाला अजून मिळणार 2100 रुपये. आता 2100 रुपये हे जुलै हप्त्याचे आहेत का? चला नीटपणे समजून घेऊया. हे बघा, घोषणा झाली होती मागच्या वेळी आणि निवडणूकच्या पहिले पण घोषणा करण्यात आली होती की आम्ही लाडक्या बहिणींना 1500 रुपयेऐवजी आम्ही बहिणींना 2100 रुपये देऊ, असं मागच्या वेळी घोषणा झाली होती. तर मग काय झालं? 1500 ऐवजी 2100 रुपये तुम्हाला आता जुलै हप्त्यापासून मिळेल का, असा एक महत्त्वाचा सवाल आहे. जुलै हप्ता तुम्हाला 2100 रुपये मिळेल का? तर नाही बहिणींनो, जुलैचा हप्ता तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहे. ओके, आणि 2100 रुपये संदर्भात अजून निर्णय झालेला नाही, पुढे चालून 2100 रुपये तुम्हाला मिळू शकतात, परंतु आता सध्या तरी तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहेत लाडकी बहीण योजनेमार्फत. ओके.